तर dharavi विकास म्हणजे नवीन शहर वसवण्यासारखं असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. dharavi केवळ झोपडपट्टी नाही, आर्थिक विकासाचं केंद्र आहे असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. dharavi आशिया खंडातील सर्वात मोठा प्रकल्प ठरेल असं उपमुख्यमंत्री eknathshinde म्हणतायत. धारावीचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार, ajitpawar यांना यांनीही म्हटलं.
आज धारावीचं रिडेव्हलपमेंट आपण सुरू केलं आहे आणि आपण विचार करा, आज जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये बोटावर मोजणारे तीन किंवा चार शहरं अशी आहेत की जे दहा लाखाच्या वर पॉप्युलेशनचे शहर आहेत आणि एकटं dharavi जी आहे हे दहा लाखाच्या वरच्या पॉप्युलेशनचं किंवा तेवढ्या पॉप्युलेशनचं अशा प्रकारचं तो एक ॲग्लोमरेशन आहे किंवा एक स्लम आहे. आज त्याचा पुनर्विकास करणं म्हणजे अक्षरशः एक नवीन शहर बसवणं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने. आणि धारावीचा पुनर्विकास करताना आम्ही हा निर्णय केला की पात्र अपात्र विषयच ठेवायचा नाही, कारण शेवटी इतक्या मोठ्या प्रमाणात अपात्रांना जर आपण काढलं, कुठेतरी जाऊन झोपडपट्टीच बसवणार, त्यापेक्षा त्यांना आपण कोर्टाची अडचण होती तर कोर्टातनं मार्ग काढून त्यांनाही आपण रेंटल हाऊसिंगमध्ये घर देऊ आणि बारा वर्षाने ते घर त्यांच्या नावाने करू. अशा प्रकारे सर्वांना पात्र करून आज धारावीचं काम आपण सुरू करतो.
bddchawl ये तो सिर्फ झाकी है, मुंबई अभी बाकी है. dharavi हा आशिया खंडातला सगळ्यात मोठा प्रकल्प ठरेल आणि लोक, जगभरातले लोक तो प्रकल्प बघायला येतील. शेवटी प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे आणि चांगलं जीवन जगण्याचा अधिकार नक्कीच आहे आणि म्हणून तो देखील आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याला सुरुवात झालेली आहे. आणि म्हणूनच dharavi प्रकल्प देखील खऱ्या अर्थाने एक लोकांचं जीवनमान उंचावण्यासाठी त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. आणि लाख लोक, दीड लाख लोक यांना चांगली घरं जर मिळाली तर किती मोठी इकॉनॉमी जी आहे ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्याला बूस्ट मिळेल आणि लोकांचं जीवनमान उंचावेल.
जसं बीडीडी चाळीचं स्वप्न पूर्ण झालं, मी माझ्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो, काही वर्षांनी धारावीचं स्वप्न देखील असंच पूर्ण होणार आहे आणि ते महायुतीचं सरकार करूनच दाखवणार, कुणी काही म्हणो, परंतु ते पूर्ण करून दाखवणार. जसं लोक बाहेरची येत होती की झोपडपट्टीमध्ये धारावीत लोक कशी राहतात, पुढं काही वर्षांनी लोक येतील परदेशातली, अहो असणारी dharavi ह्या सरकारने कशा पद्धतीनं केली, इतकं चांगल्या पद्धतीचा तो प्लॅन हा आपण करतोय, तुम्ही विश्वास ठेवा.